बापट साहेब बघा बघा, या भंगारवाल्यांनी करंजे पेठची लावली वाट. अतिक्रमण आणि घाणीच्या साम्राज्यानं नागरिक त्रस्त, सातारा नगरपालिकेचे दुर्लक्ष. सातारा करंजे म्हणून ओळख असलेल्या करंजे पेठेत आंदेकर चौक ते बुधवार नाका रोडवर भंगार व्यावसायिकांनी अतिक्रमण करत आपली दुकानं रस्त्यावर थाटली असून या रस्त्यावरून प्रवास करताना करंजे पेठेत नाही तर एखाद्या झोपडपट्टीत आल्याची जाणीव होते. या भंगार व्यावसायिकांनी आपला व्यवसाय करत असताना गोळा केलेले भंगार रस्त्यावर ठेवून परिसराची अतिशय वाट लावली. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य वाढलंय. एकीकडे नगरपालिका लाखो रुपये खर्च करून स्वच्छता करते, मात्र दुसरीकडे पालिका प्रशासनाच्या नाकावर टिच्चून या भंगार व्यावसायिकांनी आपलं भंगार रस्त्यावर ठेवून दुकाने रस्त्यावरच थाटल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय. मात्र गाड्या देखील पंक्चर होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे या परिसरातून जाणाऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. गोळा केलेलं भंगार तसेच प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या, प्लास्टिकची डबडी अस्ताव्यस्त उघड्यावर पडल्यामुळं ऐन पावसाळ्यात नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. यामुळे पालिका प्रशासनानं संबंधितांवर कारवाई करून रस्त्यावर केलेलं अतिक्रमण हटवण्याची तसेच परिसराची स्वच्छता करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.